नमस्कार, मी अजय जोशी, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत. अ, शिवसेनेने मुरबाड विधानसभेवरती काही दिवसांपूर्वी दावा केला. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहरप्रमुख वामन म्हात्रे असतील, अ, शिवसेनेचे नेते सुभाष गोटीराम पवार असतील किंवा अ, क- जिल्हाप्रमुख अरविंदजी मोरे असतील, या तिघांनी देखील अ, मुरबाड विधानसभेवरती दावा ठोकला आणि वरिष्ठांकडे अशी मागणी करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुतीतील पक्षानेच अ, विधानसभेवर दावा ठोकला आहे. त्यामुळं अ, राजकीय वातावरण जे आहे सध्या ढवळून निघालेलं आहे. अ, भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे असतील किंवा माजी नगराध्यक्ष राम पातकर असतील, यांनी देखील अ, नेत्यांवरती टीका करत म्हणण्यापेक्षा अ, वरिष्ठांनी अ, स्थानिक नेत्यांना समजावं अशा भाषेत त्यांनी वक्तव्य केलेले आहेत. आपल्यासोबत शहरप्रमुख वामन म्हात्रे आहेत, आपण त्यांच्याशी याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत. अ, दादा, आपण शिवसेनेने मुरबाड विधानसभा मतदारसंघावरती दावा ठोकलेला आहे. सध्या विद्यमान आमदार किसनजी कथोरे आहेत, अ, ते देखील महायुतीमध्ये आहेत, मात्र तुम्हालाही ही जागा मिळावी याबाबत आपण सांगेल, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय घडामोडी झालेल्या आहेत आणि त्या घडामोडीमध्ये बऱ्याचशा लोकांनी पक्षांतर केलेलं आहे. तसंच या मुरबाड मतदारसंघामध्ये गेली पाच सात वर्षापासून मुरबाडचे जे माजी आमदार होते गोटीराम पवार हे सातत्याने तीन चार वेळा त्या विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत आणि ते आणि मी आणि कथोरे साहेब असं तिघांनी दोन हजार नऊ साली दोन हजार चौदा साली वेगवेगळी निवडणूक लढवलेली होती. परंतु आता या मतदारसंघामध्ये गोटीराम पवार कुटुंब आणि बदलापूरची शिवसेना, कल्याण तालुक्यातली शिवसेना, अंबरनाथ तालुक्यातली शिवसेना आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र असल्यामुळे आम्ही त्या दोन निवडणुकांचा आढावा घेतला तर शिवसेनेची ताकद या मुरबाड मतदारसंघामध्ये भाजपापेक्षा जास्त आहे. प्रत्येक मतदारसंघ हा मेरिटवर त्या त्या पक्षाला दिला जातो. तर आम्ही आमची आमच्या पक्षश्रेष्ठींकडे आमची बाजू मांडलेली का या मुरबाड विधानसभेचं या राजकीय घडामोडी झालेल्या आहेत, याच्यात जर शिवसेनेला दिलं तर शिवसेनेचा मोठ्या मताधिक्याने एक आमदार या मतदारसंघामध्ये निवडून येतो. आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कपिलजी पाटील यांना पराभव पत्करायला लावला आणि तो का पराभव झाला हे आपणा सर्व मुरबाडवासीय या भिवंडी लोकसभेतील सर्व लोकप्रतिनिधींना माहिती आहे आणि त्याचा प्रत्येक आरोपाचं खापर हे मुरबाड मतदारसंघातील भाजपा पदाधिकाऱ्यांवर फुटलेले, म्हणून जर त्यांच्या अंतर्गत पक्षांतर बंडाली असेल तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ नये म्हणून ही जागा शिवसेनेचं वर्चस्व आहे, म्हणून शिवसेनाला जर भेटली तर या ठिकाणचा आमदार मोठा मताधिक्यानं शिवसेनेला निवडून येईल असं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटते.
दादा, दोन दिवसापूर्वी जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमामध्ये श जिल्हाप्रमुख अरविंदजी मोरे असतील यांनी असं बोलले की वामन म्हात्रेजी तुम्ही वामन अवतार घेऊन आमदार कथोरेंना गाडून टाका असं वक्तव्य केलं होतं. यावरती माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी असं सांगितले की मा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना नेत्यांवरती आवर घालावा असं त्यांनी सांगितले. काय थोडक्यात सांगाल याबाबत?
आमचे जिल्हाप्रमुख अरविंदजी मोरे यांचा बोलण्याचा तसा काय उद्देश नसेल मला तरी असं वाटतं, पण ते ओघाओघाने बोलले आणि मी त्यांना सांगितलं काही असं बोलणं आपण योग्य नाही. त्यांना असं बोलायचं होतं की वामनाने या पृथ्वीवर तीन पावलं ठेवलेली आहेत आणि बलिराजाला गाडलेलं आहे असं त्यांना बोलायचं होतं, पण चुकून त्यात आमदार किसन कथोरे साहेब यांचं नाव आलं, तर ते मी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
पाऊलं टाकली होती, गाडलं होतं, नाव
तसा त्यांचा काय बोलण्याचा उद्देश नाही आणि कोणी कोणाच्या डोक्यावर पाय ठेवून कोणाला गाडू शकत नाही या मताचा मी स्वतः आहे.
नाही गाडू शकत नाही,
इथं कर्तृत्वाला महत्त्व दिलं दिलं जातं. मी रात्रंदिवस गेली एकोणनव्वद सालापासून शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून या बदलापूर शहरामध्ये काम करतो आणि मला प्रत्येक पदाधिकाऱ्याची, प्रत्येक मतदाराची नाल या मतदारसंघातली माहिती आहे.
काम करतो,
मी स्वतः या नगरपालिकेचा वीस वर्ष नगरसेवक, दोनदा नगराध्यक्ष झालेलो आहे. तरीही रामभाऊ पातकर जरी बोलले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवर घालावा, रामभाऊंना ही बोलण्याची गरज नाही. आम्ही आमचा हक्क, आमची मेहनत या बदलापूर शहरासाठी हे आम्ही केलेलं काम हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन पोचलेलं. आम्ही काय फक्त वार्डापुरते नगरसेवक राहिलेलो नाही, आम्ही पूर्ण मुरबाड विधानसभा, भिवंडी लोकसभेमध्ये काम करतो आणि नुसतं काम करत नाही तर प्रत्येक गोरगरीब असो, जनता असो, आदिवासी बांधव असो, यांच्यासाठी
नाही समस्या मार्गी लावतो.
नेहमीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खेडेपाड्यात जाऊन आम्ही काम केलेले आहे. म्हणून आम्ही आमचा हक्क आम्ही आमच्या नेत्यांकडे मागतो, याच्यात कुठचाही दुजाभाव नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. गोटीराम पवार असतील, तुम्ही असाल आणि आमदार किसन कथोरे असेल, मागील ज्या तीन निवडणुका झाल्या म्हणजे दोन वेळा तुम्ही तिघही वेगवेगळे लढले होते, मात्र आता तुम्ही एकत्र आलेले आहात. कुठेतरी आमदार किसन कथोरे यांना जड जाईल असं तुम्हीच म्हणत आहात, कारण अंकांची बेरीज केली तर तुमचं तसंच वक्तव्य आहे.
कशा प्रकारे जड जाईल? कारण तुम्ही तेव्हा वेगळे होते, ते पण वेगळे होते आणि त्यावेळेस पण कथोरेंचा विजय झाला होता. तर आता तुम्हाला काय वाटतं, कशामुळे लोकसभेचाच जो रिझल्ट आहे तो याला पार्श्वभूमी आहे का?
मी तसं बोललेलो नाही. जर दोन हजार चौदाची परिस्थिती उद्भवली तर नक्कीच या मतदारसंघामध्ये आमच्या दोघांपैकी एक उमेदवार असेल. मी तर सांगितलं गोटरामभाऊ पवार यांचे चिरंजीव सुभाषजी पवार लढवणार असतील तर नक्कीच वामन म्हात्रे त्यांना पूर्ण बदलापूरची शिवसेना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असेल किंवा चुकून मी उमेदवार असेल तर माझ्या पाठीशी पूर्ण पवार कुटुंबे आणि त्यांचे पदाधिकारी असतील आणि जर आमच्या दोघांची सांगड एकत्र असली तर नक्कीच आम्ही समोरचा जो पण कोणी उमेदवार असेल त्याचा तीस ते चाळीस हजार मतांनी पराभव करू.
नक्कीच. तर हे होते शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी त्यांच्या विधानसभेचा जो दावा केलेला आहे त्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुर्तास इथेच थांबूया. याबाबतच्या विविध काही अपडेट असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामॅन मोहीन शेखसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.